हाय बहिणीनो, भावांनो, तर आपण एक आदिवासी तेल ऑर्डर केलं होतं, तर आता आपलं त्या पार्सल आलेलं आहे. आपण बघू आपण कसं आहे. आलेलं आहे, आपण खोलून बघू याच्यामध्ये काय आहे.
आधी याची तरी काढ. काय आणलं त्याच्यामध्ये नक्की?
अगं.
बस बस बस, थोडंच खोल.
अगं, आता खोलून तरी बघू दे मला काय आहे तर.
अरे.
अहो, पॅकिंग आहे.
खोल खोल, ऑइलच आहे ते.
असंच फाडतो.
एवढ्या लोकांना ऑर्डर केलं ते काय येड आहेत का?
बघा, आपलं पार्सल पूर्ण सील पॅक आहे.
तेच आहे ना, छोट्या बाटल्या देतात का काय?
तर बघा, आपलं पार्सल आहे तेल. आपलं पार्सल आपण खोलून बघितलेलं आहे.